मी पैलवान विलास देशमुख, अखिल भारतीय बैलगाडी संघटना कार्यकारी सदस्य. आज मी माझ्या बाईटद्वारे आपल्याला सूचित करू इच्छितो की येत्या 1 फेब्रुवारी 2024ला आमचे परममित्र आणि शिराळा नगरपंचायतीचे कार्यक्षम नगरसेवक केदार भैया नलवडे यांनी आयोजित केलेल्या सम्राट केसरी 2024 या मैदानासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहा. सर्व बैलगाडी मालक, चालक आणि बैलप्रेमींना एवढंच सांगू इच्छितो की हे मैदान 100% अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार आणि पारदर्शक पद्धतीने होणार. कोणत्याही प्रकारचा गैरप्रकार या मैदानात आपल्याला होणार नाही आणि तसा काही आढळून आल्यास मी स्वतः तिथं उपस्थित असणार आहे या मैदानासाठी. आमच्या मित्रांनी ही जे सम्राट केसरी मैदान घेतलं आणि भरघोस असं बक्षीस रोख स्वरूपाचं, कोणत्याही गाडी स्वरूपात बक्षीस नसून रोख स्वरूपाचं बक्षीस आज सर्वसामान्य बैलगाडी मालकांचं हित लक्षात घेऊन ठेवलं, त्यासाठी मी केदार भैया यांचे व त्यांच्या सर्व आयोजकांचे मनपूर्वक आभार मानतो. मी येणार आहे, आपण या. धन्यवाद.